श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सतराशे अठ्ठावन्नाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ कृष्ण चतुर्थी, रविवार, दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आजचा दिनविशेष म्हणजे आज सद्गुरूंची तारखेप्रमाणे जयंती. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक पाच दोन एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे एकोणसत्तर, परमपूज्य महाराजांनी पंढरपूर वाडी कोल्हापूर येथील जी आनंद यात्रा केली एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये, त्यावेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचे पठण सुरू आहे. हा भाग तेवीसवा आहे. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू भक्तांशी हितगुज साधताना म्हणतात, धर्मभावना ठेवूनच कार्य करीत राहा. धर्म हा गुरुस्वरूपच असतो. दैवयोगानेच धर्मभावना जिवंत असेल तर तुम्हाला योग्य सद्गुरू या जन्मात मिळत असतात. तुम्हाला तसे योग्य सद्गुरू मिळाले तर त्यांची सेवा करा, त्यांचे कार्य तुमचे माना व त्यांच्या कार्याला वाहून घ्या. तुम्हाला सद्गुरुचरणांचा लाभ झाला की जीवनात उत्तम मार्गदर्शक व रक्षणकर्ताच मिळत असतो. आपल्या धर्मात धर्मो रक्षती रक्षितः जे म्हटले आहे ते तुम्हाला यावरून पटेलच. या शक्तीच्या सहवासामुळे आपल्या इथे येणाऱ्या अनेक भक्तांची नाना तऱ्हेची व्यसने सुटलेली आहेत. खूप भक्तांना बाहेरचे अन्न खाण्यास आवडत असे, तेही आत्ता त्यांचे बंद झाले आहे व ती माणसे आता स्वतःच्या घरचे अन्न गोडीने खाऊ लागले आहेत. हे सर्व गुरुकृपेनेच घडत असते. तुम्ही सर्वजण अतिशय भाग्यवान आहात. तुम्हाला भगवंताचे निजरूप अनुभवलेली व्यक्ती गुरुस्थानी लाभली आहे. आम्ही आमच्या देहातील त्या ईश्वरी शक्तीचे तेज पाहिलेले आहे, त्यालाच अंतर्ज्ञान असे म्हणतात. जेव्हा भक्तांना परमेश्वराची मूर्ती सदैव डोळ्यासमोर राहावी अशी भावना होते, तेव्हाच त्या भक्तांवर भगवंत कृपा करीत असतात. तुम्ही संसारी व प्रपंचवाईक असल्याने तुम्हाला तपश्चर्या करणे जमणारच नाही. तुम्ही योग्य तऱ्हेने नित्य साधना केली तरच तुमची शरीरशुद्धी होऊ शकते व जशी तुमची शरीरशुद्धी होईल तशा भावना वाढीला लागतील. त्यासाठी तुम्ही नित्य पुण्यकर्म कराच. मनात अन्योन्य भाव निर्माण होणे फार आवश्यक आहे.
हे सर्व झाल्यावर भक्ताला सर्व काही गोष्टी न मागता त्या ईश्वरी शक्तीच्या कृपादृष्टीने प्राप्त होतातच. त्या शक्तीला समभाव असल्यानेच कुठेही ती शक्ती भेदभाव करत नाही. आम्ही सुद्धा कधीही भक्तांच्यात भेदभाव करत नाही. ज्या भक्तांच्याकडून आम्हाला हे कार्य करून घ्यायचे आहे त्या भक्तांना आम्हाला प्रथम निवडावे लागते व शिकवावे लागते. त्यानंतरच ते भक्त ह्या कार्यासाठी पात्र होत असतात. श्री रामकृष्ण परमहंसांनी सुद्धा विवेकानंदांना त्यांच्या कार्यासाठी निवडले होते. त्यासाठी श्री रामकृष्णांनी विवेकानंदांच्या मांडीवर पाय ठेवून तो जोरात दाबला होता व त्यायोगे योग्य प्रमाणात शक्ती विवेकानंदांना देऊन धर्मकार्यासाठी निवडले होते. जेव्हा स्वामींनी विवेकानंदांच्या मांडीवर पाय ठेवून तो दाबला तेव्हा श्री विवेकानंदांना ती शक्ती जाणवली व ते जोराने ओरडू लागले, हे काय करताय? अजून माझे शिक्षण व्हायचे आहे. असे घडले तरी अखेरीस तेच विवेकानंद धर्मकार्यासाठी तसेच धर्मप्रसारक म्हणून खूप पुढे आले. हल्ली घरे बांधताना कॉन्क्रीटची स्लॅब टाकतात. ती स्लॅब टाकताना तिला आधार देण्यासाठी खाली बांबू लाकडे लावावी लागतात व पुढे स्लॅब पक्की झाल्यावर ते सर्व बांबू व लाकडे काढून टाकावीच लागतात. तसेच या मार्गात आहे. कार्य करून घेतल्यावर ते भक्त हळूहळू बाजूला होत असतात. माझे व तुमचे जुने संबंध असल्यानेच तुम्हा भक्तांना मी निवडून तुम्हाला योग्य ते काम करायला देतच असतो. आम्ही सदैव वरून शांत असलो तरी आमच्या मनात अनेक विचार चालूच असतात. त्याचा बोध तुम्हाला होत नसतो. त्यामुळेच आम्ही तुमची जोपर्यंत कोणत्याही कार्याला निवड करत नाही तोपर्यंत तुमच्याशी बोलतही नसतो. तुम्हा भक्तांना ते लक्षात येत नसल्यानेच काही वेळेला माझ्यावर रागवतही असता, परंतु ते काही योग्य नाही. पुढे मात्र तुमची प्रगती योग्यता पाहून आम्ही तुम्हाला त्या त्या कार्यासाठी निवड करून ठेवत असतो. खूप वेळा तुमची योग्यता वाढवण्यासाठीही मला तुम्हाला रागवावे लागतच असते. हे सर्व तुम्ही लक्षात ठेवा. धर्मकार्य करण्यासाठी सन्मानाचे कपडे तुम्ही जेवढ्या लवकर उतरवाल तेवढी तुमची प्रगती लवकर होईल. मी जे तुम्हाला सांगतो आहे ते सर्व लक्षात ठेवा, त्यावर विचार करा व तसे आचरण करण्याचा प्रयत्न कराच. तेव्हाच तुम्हाला या गुरुसहवासाचा आनंद लाभेल. नाहीतर पुढील जीवनात आपल्याला योग्य गुरु लाभूनही फायदा घेता आला नाही म्हणून पश्चाताप करीत बसावे लागेल.
ज्या भक्तांचे वय आता पन्नास वर्षांच्या पुढे गेले आहे त्यांनी अवश्य विचार करावाच. या वयात नवीन काही करायचं नसते. सर्व प्रपंच मार्गाला लागलेला असतो. तुम्ही धर्मकार्य करू लागल्यावर कोणतीही तुमची कामे अडून पडत नाहीत, हे लक्षात घ्या. तुम्हाला काहीच हे जमणार नसेल तर योग्य धर्माचरण करा व धर्माच्या या कार्याचा बाहेर प्रसार करा. हे सुद्धा ईश्वरी कार्यच आहे. समाजातील नास्तिकांचे काही ऐकून घेऊ नका व त्यांना मदतही करू नका. ईश्वरी शक्ती एकदा निर्माण झाली की कधीही नाश पावत नाही. भगवान श्रीराम, श्रीकृष्ण तसेच इतरही देवदेवी तुम्ही इच्छा केल्यावर अनुभवायला येतच असतात. श्री शंकराचार्य हे सुद्धा त्या शक्तीचेच रूप आहे. आद्य शंकराचार्यांनी चारही मठांची स्थापना केल्यानंतर सांगितले होते की या सर्व मठाधिपतींना माझ्या ठिकाणी माना. आद्य शंकराचार्य हे साक्षात शिवाचेच अवतार होते. तुम्ही त्या शक्तीची सेवा करताना कुठेही संशय ठेवूच नका. आपलेही मूळ कार्य धर्मकार्य आहे. या कार्यात तुम्ही लवकरात लवकर सक्रिय सहभागी व्हा. त्यासाठी तुम्हाला कोणालाही प्रपंच सोडायची गरज नाही. प्रत्येकाच्या योग्यतेप्रमाणे तुम्हाला कार्य करण्याची संधी मिळत असतेच. त्या कार्यासाठी मी कोणाही श्रीमंत व्यक्तींचे किंवा राजकारणी नेत्यांचे सहकार्य घेत नसतो. हे कार्य संपूर्ण भगवंताचेच असल्याने येथे इतर कोणाचेही महत्त्व वाढता कामा नये. त्यासाठी मी खूप काळजी घेत असतो. त्यामुळेच मी स्वतःचाही फोटो कुठेही लावलेला नाही. माझ्याऐवजी दुसरी कोणी सामान्य व्यक्ती या ठिकाणी असती तर त्याने स्वतःचे पुतळेच करून सगळीकडे ठेवले असते. आपला आश्रम हे भगवंताचे राहण्याचे निवासस्थान असल्यानेच तेथे अशा गोष्टी चुकूनही घडता कामा नयेत. हे जे मी तुम्हाला सांगतो ते नीट समजून घ्या. तुम्हाला या गोष्टी कळू लागल्यावर माझ्या कार्याचा मोठा भाग पूर्ण झाल्यासारखे होईल व
मी त्या शक्तीच्या त्रेपन्न वर्षे केलेल्या सेवेला रसाळ फळ प्राप्त झाल्याचे मला समाधान मिळेल.
मी माझे संपूर्ण जीवन या शक्तीच्या प्रभावाने तिच्याच सेवेत घालवले आहे, म्हणजेच त्या शक्तीसाठीच समर्पित केले आहे.
असे घडल्यानेच माझे माझ्या शरीराकडे संपूर्ण दुर्लक्ष झाले आहे.
त्यामुळे मला साधे उभे राहण्याचीही ताकद शिल्लक राहिलेली नाही, किंबहुना संपूर्ण शरीरच अक्षरशः विकलांग झालेले आहे. तुम्ही ह्या सर्व गोष्टी नेहमीच लक्षात घ्या व सतत कार्यात सहभागी व्हा.
इतर संस्थांशी इतर संस्थांच्या कार्याशी आपली तुलना करीत बसू नका. कुठेही गैर वागू नका. प्रत्येकाने आपला पाय कुठेही घसरणार नाही याची काळजी घ्या व या कार्याशी जास्तीत जास्त निगडीत राहा. तसे केल्यावर तुम्हाला त्याचा परिणाम निश्चितच जाणवेल. श्री गुरुदेव दत्त.